महाराष्ट्रातील तमाम दलित भाऊ जणांचे वाघ विजयबा यांचं काल घटकाने मिळून झालं कारण ते अत्यंत टेन्शन मध्ये होते परमेचे दंडाल त्यांच्या जेवायला लागले दंड जेवायला लागली असून सोमनाथ सुरुशिषांचा मृत्यू त्यांना जेवायला लागला त्या सोमनाथ सुरुसिंहचा काही फेस्ट नसताना त्याचा भलू पोलीस हानी घातला बाबासाहेबांच्या आम्ही किती साधी घातला समजावणार हे वाकुरे साहेबांना त्यांचा फ्रेंड झोड लागल्यामुळे त्यांचं रात्री असताव्य झाल्यामुळे त्यांच्या रात्री मिळून लागलाय आमच्या सर्व उदगार बदल सर्व बहुजनवादी अंबेडकर सर्व संघटनाच्या वतीन त्यामुळे श्रद्धांजली अर्पण करून दादा तुम्हाला भगवान बुद्धाच्या चवड्याने yeah. अर्थ विनंती करतो की तुमच्या आत्मळ्या शांतीला हो तुम्ही जरी या जुनाचा निवडला तरी तुमचं आमचं सामग्री कायम राहील सर्वांचा होतो भावना त्यांना फोटो जय मनम करून सगळ्यांना जो गावा पुढे अमर रे आमर अमर रो जो बाबा अमर अमर रहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विलास डॉक्टर बाबासाहेब